नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दरवर्षी जागतिक यकृत दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो किंवा केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? हे जे काही महत्त्वाचे दिवस आहेत याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये वारंवार प्रश्न विचारले जात असतात. तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, एकोणीस एप्रिलला दरवर्षी आपण या ठिकाणी जे काही जागतिक यकृत दिवस आहे, वर्ल्ड लिव्हर डे जे काही आहे ते आपण साजरा करतो. दोन हजार पंचवीसची थीम काय आहे असं विचारलं तर लिहून घ्या, फूड is medicine. Clear? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दरवर्षी जागतिक पृथ्वी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी, म्हणजेच दरवर्षी आपण बावीस एप्रिलला जागतिक पृथ्वी दिवस, वर्ल्ड अर्थ डे म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. पर्यावरण संरक्षणासाठी जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी पृथ्वी दिवस साजरा केला जातो. दुसरा पॉईंट, पर्यावरण संवर्धन आणि शाश्वततेचे महत्त्व सांगण्यासाठी पृथ्वी दिवस साजरा केला जातो. तिसरा पॉईंट, पहिल्यांदा बावीस एप्रिल एकोणीसशे सत्तरला हा या ठिकाणी जागतिक पृथ्वी दिवस साजरा करण्यात आला आणि दोन हजार पंचवीसची थीम आहे our planet our power किंवा our power our planet अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीससाठी. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, I B C A म्हणजेच काय? इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स याचे मुख्यालय आणि सचिवालय कोणत्या ठिकाणी असणार आहे? पर्याय क्रमांक सी आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. प्रोजेक्ट टायगरच्या पन्नासाव्या वर्धापन दिनानिमित्त नऊ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी I B C A launch केलं आहे. I B C A म्हणजे काय? International big cat alliance. ठीक आहे. दुसरा पॉईंट, दोन हजार पंचवीस मध्ये ही एक करार आधारित आंतर सरकारी संघटना बनेल आणि I B C एचा प्राथमिक उद्देश काय असणार आहे? तर वाघ, सिंह, बिबट्या, बर्फाळ बिबट्या, चित्ता, जगवार आणि प्युमा या सात मोठ्या मांजरींचे संरक्षण करणे आणि संवर्धन करणे हा याच्या मागचा उद्देश असणार आहे. तर पर्याय क्रमांक सी भारतामध्ये या ठिकाणी I B C एचे मुख्यालय आणि सचिवालय या ठिकाणी असणार आहे. पुढचा प्रश्न, युनेस्कोच्या memory of the world register दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या प्राचीन भारतीय मजकुराचा समावेश करण्यात आलेला आहे? शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार, शंभर टक्के या ठिकाणी स्टार मार्क करून ठेवू शकता. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी या ठिकाणी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए श्रीमद भगवद्गीता आणि पर्याय क्रमांक बी भरत मुनींचे नाट्यशास्त्र, बरोबर. या दोन भारतीय मजकुरांचा या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे. कशामध्ये? तर युनेस्कोच्या memory of the world register दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत श्रीमद भगवद्गीता आणि भरत मुनींचे नाट्यशास्त्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशातून दोन वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आठ चित्ते भारतामध्ये आणले जाणार आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तर बोत्सवाना या देशातून दोन टप्प्यामध्ये आठ चित्ते भारतामध्ये आणले जाणार आहेत. ठीक आहे, याच्याबद्दल काही तीन चार पाच पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिले चार चित्ते मे महिन्यामध्ये येणार आहेत. दक्षिण आफ्रिका, बोत्सवाना आणि केनिया येथून अधिक चित्ते भारतामध्ये आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हा जो काही प्रोजेक्ट चित्ता या ठिकाणी प्रकल्प आहे, प्रोजेक्ट आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. सतरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी कुनो येथील नामिबियातून आठ चित्ते, त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये पाच मादी आणि तीन नर होते, ते या ठिकाणी आणले होते. मला कमेंट करून सांगा हे जे काही कुनो राष्ट्रीय उद्यान आहे ते कोणत्या राज्यामध्ये आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या. दोन हजार तेवीस मध्ये दक्षिण आफ्रिकेतील आणखी बारा चित्ते भारतामध्ये आणले गेले होते. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट लिहून घ्या, कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये वर्तमानमध्ये सव्वीस चित्ते आहेत, यामध्ये चौदा चित्ते भारतामध्ये जन्मलेले आहेत. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, ऑपरेशन अटलांटा अंतर्गत कोणत्या आंतरराष्ट्रीय नौदल दलाने भारतीय नौदलासोबत संयुक्त नौदल सरावाचा प्रस्ताव दिलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, European Union Naval Force हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर युरोपियन युनियन नेव्हल फोर्स या ठिकाणी हे जे काही ऑपरेशन अटलांटा आहे अंतर्गत या आंतरराष्ट्रीय नौदल दलाने भारतीय नौदलासोबत संयुक्त नौदल सरावाचा प्रस्ताव दिलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हा सराव मे दोन हजार पंचवीसच्या अखेरीस पश्चिम हिंद महासागर आणि लाल समुद्रामध्ये करण्याचे नियोजन आहे. दुसरा पॉईंट, युरोपियन सैन्य आणि भारतीय नौदलामधील सागरी सहकार्य आणि समन्वय मजबूत करणे हे याच्या मागचं मेन या ठिकाणी मुख्य उद्दिष्ट असणार आहे. या ठिकाणी प्रश्न आहे सरावाबाबतीत, तर भारतासोबत अन्य देशांचे जे काही वेगवेगळे या ठिकाणी सराव होत असतात त्या सरावाची नावे काय, देशाची नावे काय, याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, वीर गार्डियन जिमेक्स आहे जपानसोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास तारकश आहे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती समुद्र शक्ती आहे इंडोनेशियासोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, फ्रिंजेक्स आहे फ्रान्स देशासोबत, बोंगो सागर आहे बांगलादेशासोबत, खान क्वेस्ट आहे मंगोलियासोबत, इंद्र अविया इंद्र इंद्र नौदल आहे रशियासोबत, अजय योद्धा कोंकण इंद्रधनुष्य कोंकण शक्ती आहे युके सोबत, सायक्लॉन एक आहे इजिप्तसोबत, नसीम अल बहर आहे ओमानसोबत, अग्नियोद्धा आहे सिंगापूरसोबत, बाल्टॉप्स स्विफ्ट रिस्पॉन्स आहे नाटो देशाच्या अंतर्गत, मोसी दोन आहे रशिया आणि चीनसोबत, हरिमाऊ शक्ती आहे भारत आणि मलेशियासोबत. एवढ्या गोष्टी समजल्या. पाहूया पुढचा प्रश्न. केशवसुत यांच्या जन्मगावास टिंबटिंब या गावाला पुस्तकांचे गाव म्हणून मान्यता मिळालेली आहे. तर पर्याय क्रमांक सी, मालगुंड नावाचे एक गाव आहे जे की केशवसुत यांचं जन्मगाव आहे, त्या गावाला या ठिकाणी पुस्तकांचे गाव म्हणून या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. अशाच प्रकारच्या बाकीच्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. पहिले फुलपाखरांचे गाव पारपोली, महाराष्ट्रातील पहिला मधुबन हनी पार्क महाबळेश्वर, मन्याची वाडी महाराष्ट्रातील पहिलं सौरग्राम, पहिले पुस्तकांचे गाव भिलार, पहिले मधाचे गाव मांघर, पहिले डिजिटल गाव हरिसाल, पहिले आधार गाव टेंबली, पहिले वायफाय गाव पाचगाव, पहिले वादमुक्त गाव कापडगाव आणि पहिले झाडांचे पुनर्वसन गाव म्हसवे जे की सातारामध्ये आहे. पुढचा प्रश्न, कोणते राज्य अलीकडेच त्रिभाषा धोरण लागू करणारे पहिले राज्य बनलेले आहे? तर आपलं राज्य पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य या ठिकाणी त्रिभाषा धोरण लागू करणारे पहिले राज्य बनलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. महाराष्ट्राने पहिले ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा शिकणे सक्तीचे केले आहे. हा निर्णय राज्यातील सर्व मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांना लागू असणार आहे.
एन ई पी म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसच्या अंतर्गत विद्यार्थ्यांना तीन भाषा शिकाव्या लागतील, परंतु कोणतीही भाषा सक्तीची केली नाही. आणि तिसरा पॉईंट, राज्ये आणि शाळांना कोणत्या तीन भाषा शिकवायच्या हे ठरवण्याचे स्वातंत्र्य या ठिकाणी असणार आहे. महाराष्ट्र ज्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली, याच दिवशी या ठिकाणी गुजरात या राज्याची देखील स्थापना झाली आहे. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, सहाव्या आशियाई अठरा वर्षाखालील ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय खेळाडूंनी किती पदके जिंकलेली आहेत? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए अकरा पदके जिंकलेली आहेत, ज्याच्यामध्ये एक सुवर्ण, पाच रौप्य आणि पाच कांस्य पदके आहेत. आणि एक पॉईंट लिहून घ्या, एक जे काही सुवर्ण पदक जिंकलेलं आहे त्यांचं नाव लक्षात ठेवा, हिमांशू या खेळाडूने सहाव्या आशियाई अठरा वर्षाखालील ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये एकमेव सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, I double S F विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये अर्जुन बाबुटाने कोणते पदक जिंकलेले आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सिल्वर मेडल, रौप्य पदक या ठिकाणी जिंकलेलं आहे अर्जुन बाबुटाने. कशामध्ये? I double S F विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये. या ठिकाणी बाकीच्या वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धामध्ये जे काही विजेतेपद जिंकलेलं आहे त्या संघाचं, त्या टीमचं नाव एकदा आपण रिवाईज करूया. आंतरराष्ट्रीय masters league T twenty India मास्टर्सने जिंकलं. दोन हजार चोवीस पंचवीसची राष्ट्रीय महिला हॉकी हॉकी हरियाणाने जिंकलं. मियामी ओपन दोन हजार पंचवीस महिला एकेरीचं विजेतेपद आर्यना सबलेन्का यांनी जिंकलं. मियामी ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरी जाकूब मेन्शिक यांनी जिंकलं. सहासष्टावा महाराष्ट्र केसरी वेताळ शेळके ठरले. मोंटे कार्लो मास्टर्स दोन हजार पंचवीस कार्लोस अल्काराज यांनी जिंकलं. इंडियन सुपर लीग दोन हजार पंचवीस मोहन बागान यांनी जिंकलं. आणि पंधरावी हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा जिंकली आहे पंजाबने. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, भारतीय हवाई दलाचा कोणत्या देशामध्ये बहुराष्ट्रीय सराव डेझर्ट फ्लॅग टेनमध्ये सहभाग झालेला आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी यू ए ई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतीय हवाई दलाचा यू ए ई या देशामध्ये बहुराष्ट्रीय सराव ज्याचं नाव आहे डेझर्ट फ्लॅग टेन मध्ये या ठिकाणी सहभाग झालेला आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या पहिल्या उपग्रह म्हणजेच आर्यभट्टला किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पन्नास वर्ष या ठिकाणी कंप्लीट झालेले आहेत. कोणाला? तर भारताच्या पहिल्या सॅटेलाइटला. नाव काय आहे? आर्यभट्ट. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. भारताच्या पहिल्या उपग्रह आर्यभट्टला पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत.
दुसरा पॉईंट, एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये म्हणजेच आजच्याच दिवशी प्रक्षेपित झालेल्या या उपग्रहाचे नाव प्राचीन भारतीय गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ आर्यभट्ट यांच्या नावावरून ठेवण्यात आले होते. आणि तिसरा पॉईंट, पन्नास वर्षानंतर इस्रोने म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने एकशे एकतीस उपग्रह तयार केले आहेत, त्यापैकी एकावन्न सध्या कक्षेमध्ये आहेत. या देखील गोष्टी तुम्हाला साईडला या ठिकाणी लिहून घ्यायच्या आहेत. शेवटचा प्रश्न, लखनौ या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या संसद क्रीडा महाकुंभाचे उद्घाटन कोणी केलेले आहे? तर पर्याय क्रमांक ए राजनाथ सिंह हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दोन हजार पंचवीस मधील लखनौ या ठिकाणच्या संसद क्रीडा महाकुंभाचे उद्घाटन इनॉग्रेशन राजनाथ सिंह यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या भारतीय राज्याने अधिकृतपणे officially D P S flamingo तलावाला संवर्धन राखीव म्हणून मान्यता दिलेली आहे? तमिळनाडू, मध्य प्रदेश, राजस्थान की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, एप्रिल महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असेल त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक ते सात एप्रिल अंधत्व प्रतिबंध सप्ताह, दोन एप्रिल आंतरराष्ट्रीय बाल पुस्तक दिवस, चार एप्रिल खान जागृतीसाठी आंतरराष्ट्रीय दिवस, पाच एप्रिल राष्ट्रीय सागरी दिवस, सात एप्रिल जागतिक आरोग्य दिवस, नऊ एप्रिल जलसंधारण दिवस, अकरा एप्रिल महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आणि जागतिक पार्किन्सन दिवस याच दिवशी असतो, तेरा एप्रिल जालियनवाला बाग स्मृती दिवस, चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, पंधरा एप्रिल जागतिक कला दिवस आणि जागतिक सांस्कृतिक दिवस, सोळा एप्रिल जागतिक ध्वनी दिवस, अठरा एप्रिल आंतरराष्ट्रीय स्मारके व जागा दिवस तसेच जागतिक वारसा दिवस देखील असतो, एकवीस एप्रिल भारतीय नागरी सेवा दिवस, बावीस एप्रिल जागतिक पृथ्वी दिवस, तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि इंग्रजी भाषा दिवस, चोवीस एप्रिल भारतीय पंचायती राज दिवस, पंचवीस एप्रिल जागतिक मलेरिया दिवस, सव्वीस एप्रिल जागतिक बौद्धिक मालमत्ता दिवस आणि एकोणतीस एप्रिल आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस. ठीक आहे.